एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
राज्यात विदर्भात सगळ्यात मोठ्या प्रमाणात संत्र्याची शेती केली जाते आणि अमरावती विभागात सर्वात जास्त संत्र्याचे बाग असून अमरावतीतून सगळ्यात जास्त संत्र्याचे उत्पादन होते. तरीही विदर्भाचे संत्रा उत्पादक शेतकरी मागे का आले आहेत ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. विदर्भात प्रतिवर्ष पाच लाख टन संत्र्याचे उत्पादन जवळपास ऐंशी हजार हेक्टरच्या क्षेत्रात केले जाते आणि परदेशात देखील हा संत्रा निर्यात केला जातो. विदर्भ एवढ्या मोठ्या प्रमाणात संत्र्याचे उत्पादन करतो तरी देखील सरकारकडून संत्रा उत्पादक शेतकरीवर दुर्लक्ष करण्यात तर येतच आहे, परंतु सरकारकडून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि मदत देखील मिळत नाही आहे. सध्याच्या स्थितीत संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर Amravati येथे पंधरा ऑक्टोबर रोजी संत्रा उत्पादक परिषद दोन हजार पंचवीस हे मातोश्री विमलाताई देशमुख सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या परिषदेच्या माध्यमातून विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्यात आले. यावेळी या परिषदेत ठराव देखील पारित करण्यात आले आहे.
आज जी परिषद अमरावतीला होऊ घातलेली आहे, संत्रा उत्पादक परिषद, याच्यामध्ये काही ठराव होणार आहे. दहा ठराव या परिषदेमध्ये चर्चेला जाणार आहे आणि ते मंजूर होणार आहे. त्या ठरावापैकी एक ठराव अतिशय महत्त्वाचा आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना संत्र्याच्या फळबागेपासून तर मार्केटिंगपर्यंत सगळी शास्त्रीय माहिती दुस देण्याच्या दृष्टिकोनातून मग पी के व्ही असेल, के व्ही के असेल आणि राज्य सरकारचे कृषी विभाग असेल यांना घेऊन अखिल भारतीय किसान सभा प्रत्येक ए पी एम सीमध्ये त्यांच्यासाठी कार्यशाळा आयोजित करणार आहेत. असा ठराव या संत्रा उत्पादक परिषदेमध्ये आता पारित होणार आहे.
यावेळी मु परिषदेचे मुख्य अतिथी ॲडव्होकेट निलेश हेलोंडे, जे वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन महाराष्ट्रचे अध्यक्ष आहे, ते उपस्थित होते आणि त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना प्रश्न मांडला की नाशिकमध्ये सगळ्या द्राक्ष उत्पादक शेतकरी एकत्र येऊन स्वतःची उत्पादन कंपनी सुरू करत आहे, तर विदर्भात आपले शेतकरी का करू शकत नाहीये. यावेळी परिषदेचे उद्घाटन हर्षवर्धन देशमुख, अध्यक्ष शिवाजी शिक्षण संस्था यांच्या हस्ते करण्यात आले.
सर, सरकारचं शेतकऱ्यां संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकडे जरा कमी त्यांचं कॉल आहे आणि ते त्यांचं म्हणजे त्यांना पूर्ण इग्नोर करत आहे. तर
ते आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना सर्व माझ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्याच्यातल्या त्याच्यात महत्त्वाची जी टेक्नॉलॉजी आहे, जे तंत्रज्ञान आहे, ते तंत्रज्ञानसुद्धा माझा कृषी विभागाला सुद्धा माझं एक आव्हान आहे की हे जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान माझ्या क शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा जो प्रश्न या ठिकाणी आहे की तो मग तो मा मार्केटिंगचा प्रश्न असो किंवा कोल्ड स्टोरेजचा प्रश्न असो, आम्ही शासनाला सुद्धा विनंती केली आहे की बा या Amravati डिव्हिजनमध्ये हा जो ज्या ठिकाणी संत्रा उत्पादक हा बेल्ट आहे या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज जे आहेत ते तयार झाले पाहिजे. त्याच्यानंतर मधात जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं की बा आपल्याकडल्या संत्र्याची शेल लाईफ ही कमी झाली आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त बांधावरील प्रयोगशाळासुद्धा जास्तीत जास्त कशा झाल्या पाहिजे या संदर्भातसुद्धा आम्ही आणि कृषी विभाग सर्वजण प्रयत्नशील आहे की जास्तीत जास्त बांधावरील प्रयोगशाळा होऊन त्याचा लाभ हा माझ्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना झाला पाहिजे आणि हवामानाची माहिती ही सुद्धा वरच्यावर शेतकऱ्यांना झाली पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, अ, श संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना ना मार्गदर्शनचे पण खूप कमी आहे. म्हणजे ते फक्त ट्रेडिशनल पद्धतीनेच तो आपण जे करत आहे ते करत आहे. अ, इतर शेतकऱ्यांना जसा सरकार मार्गदर्शन करतो तसं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना नाही आहे आणि त्यात अमरावती विभागात नागपूरपेक्षा पण जास्त संत्रा उत्पादन इथे जास्त होतो. तर
माझा हा प- प्रयत्न आहे आणि मी तसे एक जे कृषी विभागांना सुद्धा या संदर्भात हे देणार आहे की जास्तीत जास्त माहिती, मग त्या संत्र्याच्या त्या कलमीची माहिती असो किंवा त्या संत्र्याच्या प्रोसेसिंग युनिटची माहिती असो आणि महत्त्वाचं संत्र्याचं जे मार्केट आहे त्या संदर्भातली सुद्धा माहिती जास्तीत जास्त माझ्या शेतकऱ्यांपर्यंत पोचली पाहिजे, शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोचली पाहिजे. आणि प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर सुद्धा आमचा एक स- माझा एक असा प्रयत्न आहे की जसं शेतमालांचे जसे भाव आहे, संत्र्याचे भाव आहे, जसं वरुडचा आजचा संत्र्याचा भाव काय, नागपूरच्या कळमना मंडीचा भाव काय किंवा तुमच्या अमरावतीच्या मंडीचा काय भाव आहे, याचंसुद्धा आमचं सुरू आहे की एक सूत्रता आणण्याची किंवा कुठे संत्र्याचा काय भाव आहे या संदर्भातला सुद्धा आमचा प्रयत्न आहे पणन आणि कृषी विभागाला सुरू किंवा ही जी माहिती आहे ती वरच्यावर माझ्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना भेटली पाहिजे.